मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जसे की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजची सिरीज आणणार आहोत, त्यामध्ये महिन्याकाठी लाखो कसे कमवायचे यावर आपण सांगणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की मी खोटं बोलत आहे, मी काहीतरी व्ह्यूज मिळवण्यासाठी असं काहीतरी करत आहे, तर मित्रांनो असं काही नाही आहे. तर मी तुम्हाला with proof two hundred percent गॅरंटीने कमावून दाखवणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा कोणताही व्यवसाय करता मित्रांनो, जसे की शेळीपालन, मेंढीपालन, म्हैसपालन, या सर्वांमध्ये तुम्हाला माहीतच आहे चारा भरपूर लागतो. परंतु गावरान कुक्कुटपालन या व्यवसायात तसं नाही आहे. आपण कमीत कमी खाद्यात म्हणा किंवा कमीत कमी भांडवलमध्ये भरपूर सारे पक्षी तयार करू शकतो. पण मी लाईफमध्ये भरपूर सारे व्यवसाय करून चुकलेलो आहे, परंतु मला जो अनुभव सांगतो, माझ्या अनुभवातून कोंबडीपालन या व्यवसायात जे इन्कम आहे तशी इन्कम मित्रांनो कशातच नाही आहे. कारण एकाचे दहा, दहाचे शंभर, शंभरचे हजार, हजारचे लाख पक्षी आपण यामध्ये बनवू शकतो. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, आपण जर नवीन व्यवसाय चालू करायचा म्हटलं म्हणजे कमसे कम दोन लाख, तीन लाख, चार लाख, दहा लाख, वीस लाख अशी मिनिमम अमाऊंट लागते. आता मी तुम्हाला एक सिम्पल कॅल्क्युलेशन सांगू इच्छितो, जो की सर्वसाधारण माणूस इझिली अफोर्ड करू शकतो. समजा आपल्याजवळ सहा हजार रुपये आहे आणि त्या सहा हजार रुपयात आपण दहा कोंबड्या आणल्या ज्या पाच हजार रुपयात झाल्या आणि दोन कोंबड्या आणले जे हजार रुपयात झाले. आपले टोटल सहा हजार रुपये लागले आणि त्या सहा हजार रुपयात आपण दहा कोंबड्या आणि दोन कोंबड्या आणले. आता आपण त्या दहा कोंबड्या वीस वीस अंड्यावर पिल्लं काढण्यासाठी बसवू. एक कोंबडी कमसे कम वीस अंड्यावर बसवल्यावर पंधरा पिल्लं काढते, परंतु आपण असं समजू की पंधरा नाही, तिने दहाच पिल्लं काढले. आपण मरधड संपूर्ण त्याच्यात धरलेलं आहे. तर आपल्या दहा कोंबड्या शंभर पिल्लं काढतील आणि एक पिल्लू मोठं होण्यासाठी, विक्रीपर्यंत येण्यासाठी त्याला सहा महिने लागतात. आता इथून सहा महिन्यानंतर आपण त्या शंभर कोंबड्या वीस वीस अंड्यावर बसवल्या, ज्यातून आपल्याला हजार पिल्लं येतील. आता ती हजार पिल्लं आपण मोठी झाल्यावर त्या कोंबड्या आपण वीस वीस अंड्यावर बसवू, ज्याचे आपल्याकडे दहा हजार पक्षी तयार होतील. आता समजा ते दहा हजार पक्षी आपण पाचशे रुपयाने जरी विकले तरी आपल्याजवळ पन्नास लाख रुपयाचा माल तयार झालेला आहे मित्रांनो. यापेक्षाही मजेदार गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर आपण ते पॅरेंट पक्षी फक्त अंड्यासाठी ठेवले तर मिनिमम थर्टी पर्सेंट अंडे येतात म्हणजे येतातच. समजा आपल्याकडे दहा हजार पक्षी आहे तर डेलीचे आपल्याकडे तीन हजार अंडे येतील, जे अंडे आपण मिनिमम आमच्याकडे पंधरा रुपयाने विकतो, पण आपण दहाने जरी विकले तरीही आपल्याजवळ डेलीचा प्रॉफिट तीस हजार रुपये येतो मित्रांनो. तीस हजार रुपये डेली प्रॉफिट म्हणजे महिन्याकाठी नऊ लाख रुपये प्रॉफिट. मित्रांनो, आपण वरचे दोन लाख रुपये, तीन लाख रुपये सोडूनही दिले तरीही सहा ते सात लाख रुपये महिन्याचे कमावणे हे सर्वसाधारण माणसाचं काम नाही आहे, पण आपण ते फक्त आणि फक्त तीन वर्षात कमावू शकतो. म्हणून माझं पहिलेपासून म्हणणं आहे मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन या व्यवसायाला कमी आखू नका. अशा प्रकारे मी कमावणार आहे महिन्याकाठी लाखो रुपये आणि तुम्हाला जरी कमवायचे असेल तर मला ॲज it is follow करा. म्हणून आपल्या या गावरान कुक्कुटपालन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये पुढे वळू. जसे की मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपण थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजची सिरीज चालू करणार आहोत आणि या सिरीजचा पहिला दिवस ज्यामध्ये आपण एक कोंबडी अंड्यावर बसवणार आहे आणि कशी बसवतो ही प्रोसिजर आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत.
चला तर मित्रांनो, आता आपण खुडूक कोंबडी बघू. तर ही आहे खुडूक कोंबडी. तर या कोंबडीला आता आपण वीस अंड्यावर बसवणार आहे. त्यासाठी आपण बाकी पिप्यातले अंडे जमा करून साईडच्या पिप्यामध्ये ठेवलेले आहे. हे बघा, हे असे अंडे आहेत ते. आता हे अंडे उचलून आपण खुडूक कोंबडीच्या सेक्शनमध्ये नेणार आहोत. चला आता आपण प्रत्येक अंड्यावर मार्किंग करून घेऊ. प्रत्येक अंड्यावर अशी मार्किंग करून घेणे महत्त्वाचे असते, कारण यामुळे आपल्याला कळते की कोणती कोंबडी कधी पिल्लं काढणार आहे ते. चला भरभर मार्किंग करून घेतो. तोपर्यंत मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्याला गावरान कुक्कुटपालनविषयी काही माहिती हवी असल्यास किंवा काही समस्या असल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, जेणेकरून मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देऊ शकेल आणि तुमच्या समस्या दूर करू शकेल. आपल्या सपोर्टमुळेच मला मोटिवेशन मिळते मित्रांनो, आणि आपल्या मोटिवेशनची मला सक्त गरज आहे आणि तुमच्या मोटिवेशनमुळेच आपण सगळे मिळून लाखो रुपये महिन्याला कमावू. तर मित्रांनो, आता आपण प्रत्येक अंड्यावर मार्किंग करून झालेली आहे आणि आता आपण अंडे मोजून घेऊ. हे टोटल पंधरा अंडे आहेत आणि आता आपण खुडूक कोंबडी सेक्शनमध्ये जाणार आहोत. हे आहे खुडूक कोंबडीचं सेक्शन, जिथे खुडूक कोंबडी आपण ऑलरेडी बसवलेले आहे अंड्यावर आणि आता आपण नवीन कोंबडी बसवणार आहे, त्यासाठी हे अंडे आपण त्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, आपण अंडे टाकून घेतले आहे आणि ही आपली कोंबडी जिला आपण पकडून आणलेलं आहे आणि आता आपण तिला तिच्या जागी म्हणजे जिथे आपण अंडे टाकलेले आहे तिथे ठेवणार आहोत. हे बघा, ती काही वेळानं पूर्ण अंडे घेऊन घेईल. हे पहा, ती प्रॉपर अंड्यावर बसून गेलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर don't forget to like, share and subscribe. मिलते हैं अगले व्हिडिओ में.